नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा आपला बेत आहे ज्वारीची भाकरी, कांद्याची पात आणि सोबतच कोशिंबीरसुद्धा केलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कांद्याची पात हे त्याचा मागचा आणि पुढचा भाग कट करून आपण ती चांगली धुवून घेतलेली आहे. तर इथे आपण हिरवी मिरची सोबतच लसण, कोथिंबीर आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. आणि इथे आपण डाळीमध्ये कांद्याची पात बनवणार आहे. तर इथे मी मसुरीची डाळ घेतलेली आहे. ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून डाळ घेतलेली आहे. सोबतच आपण भाजलेले शेंगदाणे सुद्धा घेतले आहेत. तर यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. आता आपण हे वाटण खलबत्त्यामध्ये वाटण करून घेणार आहेत. तर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत, सोबतच हिरवी मिरचीसुद्धा टाकली आहे, भरपूर सारी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण आणि एक चमचाभर आपल्याला जिरे टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकलं की वाटण आपलं चांगलं वाटतं आणि टेस्टसुद्धा चांगली येते. तर थोडंसं मीठ टाकून हे वाटण आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही वाटण, अगदी ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी हिरव्या मिरचीची कांद्याची पात बनवणार आहे. हिरव्या मिरचीमुळे पातीला चांगली टेस्ट येते. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. तर आपण हे एकदम जाडसर वाटण करून घेतलं आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. जेव्हाही तुम्ही हिरवी मिरची वाटता तर ती चमच्याने काढून घ्यायची, कारण कोणाकोणाच्या हाताला मिरचीमुळे आगसुद्धा पडू शकते, म्हणून मी चमच्याने ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर शेंगदाणेसुद्धा आपण आता जाडसर वाटून घेणार आहेत. शेंगदाणे आपण चांगले तव्यावरती खमंग भाजून घेतले आहेत आणि आता त्याचं जाडसर कूट करून घ्यायचं आहे आपल्याला. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. जर तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही टाकू नका, पण जर टाकलात तर अजून एक भाजीला छान अशी टेस्ट येते. म्हणून आपण इथे शेंगदाण्याचं कूट जाडसर जाडसर वाटून घेणार आहेत. तर शेंगदाण्याचं कूट आपलं वाटून झालेलं आहे, ते सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत.
आता जी आपण कांद्याची पात धुवून घेतली होती ती मी बारीक चिरून घेणार आहे. सुरीने एकदम आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. तर इथे आपण कांद्याची पात सर्व चिरून घेतली आहे. तर इथे आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा घेतला आहे. टोमॅटोमुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. तर टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा मी इथे चिरून घेणार आहे. तर आपला एक टोमॅटो चिरून घेतला आहे, सोबतच ठेचासुद्धा घेतलेला आहे आणि जाडसर शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर इथे कांद्याची पातसुद्धा चिरून तयार झाली आहे. तर आपण लगेचच फोडणीची सुरुवात करूया. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे आणि जिरं चांगलं फुललं की आपण जो ठेचा वाटला होता तो तेलामध्ये आपण परतून घेणार आहेत. कारण आपली हिरवी मिरची ही कच्ची आहे आणि लसूणसुद्धा कच्चा आहे, म्हणून आपण एखाद 2 मिनिट चांगलं परतून घेणार आहेत. चांगलं परतलं की भाजीलासुद्धा चांगली टेस्ट येते. गॅस कमी ठेवून आपल्याला मिरची आणि लसूण चांगलं 1-2 मिनिट परतून घ्यायचं आहे. आपला ठेचासुद्धा चांगला परतत आहे. तर ठेचा चांगला परतला की त्यामध्ये आपण जो टोमॅटो चिरून ठेवला होता तो सुद्धा त्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, नाहीतर आपली फोडणी करपून जाईल. टोमॅटो टाकला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. एक चिमूटभर आपण इथे हिंग टाकलेला आहे आणि परत एकदा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आपला मऊ होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. तर आपण इथे जी कांद्याची पात चिरून ठेवली होती ती आता त्या मसाल्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि सर्व जो मसाला आहे आपला तो भाजीला चांगला कोट करून घेणार आहेत आपण. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला भाजीमध्ये मसाला. कांद्याची पातसुद्धा आपल्याला चांगली मसाल्यामध्ये कोट करून घ्यायची आहे. तर मसाल्यामध्ये कोट करून झाली की आपण थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकणार आहेत, कारण जी आपण हिरवी मिरची वापरली होती ती जास्त तिखट नाही, म्हणून एक थोडंसं तिखट व्हावं म्हणून मी घरगुती लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता.
चांगलं मिक्स करून झालं की आपण एक प्लेट त्यावर ठेवून एक 5 ते 10 मिनिट झाकून ठेवणार आहेत, कारण वाफेवरच ही भाजी आपल्याला करायची आहे. वाफेवरच आपण ही भाजी बनवणार आहेत. तर 5 ते 10 मिनिट आपण इथे झाकण ठेवून भाजी वाफवून घेणार आहे. 5 ते 10 मिनिट झालेले आहेत आपले. तर भाजीचं झाकण काढून घ्यायचं आहे. भाजीला चांगलं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. तर आपण परत एकदा चांगली भाजी मिक्स करून घेणार आहेत. आपण ही भाजी फक्त वाफेवरच बनवणार आहेत. तर आपण जी इथे डाळ धुवून ठेवली होती ती डाळसुद्धा आपण या भाजीमध्ये टाकणार आहेत. जर तुम्हाला डाळ आवडत असेल तर तुम्ही टाका, आवडत नसेल तर फक्त कांद्याची पातसुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला दुसरी कोणती डाळ आवडत असेल तर तीसुद्धा तुम्ही डाळ ॲड करू शकता. इथे आम्हाला मसुरीची डाळ आवडते म्हणून मी इथे मसुरीची डाळ घेतली आहे. नंतर आपण जे शेंगदाण्याचं कूट करून ठेवलं होतं ते कूट त्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि परत आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घेतलं की परत आपण थोडंसं एक झाकण ठेवून अजून झाकून ठेवणार आहेत. तर आपल्याला फक्त ही भाजी वाफेवरच करून घ्यायची आहे, पाणी टाकायचं नाही. तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मी हिरवी मिरची वाटताना सुद्धा मीठ टाकलं होतं म्हणून आता थोडंसं मीठ टाकणार आहे. परत आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त मीठ टाकायचं नाही, नाहीतर आपली भाजी खारट होईल. मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे भाजी खूपच सुकी आहे म्हणून मी अगदी 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर केला आहे. आणि परत एकदा गॅस कमी करून झाकण ठेवून एक 5 मिनिट अजून वाफवून घेणार आहे, कारण आपली जी डाळ आहे ती सुद्धा शिजली पाहिजे. पण डाळ आपल्याला एकदम असं कच्ची कच्ची शिजली पाहिजे तरच ती डाळ खायला खूप छान लागते. तर 5 मिनिट झालेले आहेत, मी झाकण काढलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही भाजी खूपच छान शिजलेली आहे. डाळसुद्धा आपली एकदम असं कच्ची कच्ची शिजली आहे, जास्त डाळ शिजली नाही, बघू शकता तुम्ही. आणि भाजीला कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि लगेचच आपण डिशमध्ये सर्व करणार आहेत. तर इथे मी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे, सोबतच कांद्याची पात आणि त्यासोबत कोशिंबीरसुद्धा बनवलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत येतील. आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.